दुःख, व्यथा, वेदना ह्या सगळ्या संपलेल्या आहेत. लाडकी बहीण झालेली आहे, आता दोन दोन हजार चार चार हजार यायला लागलेत, भावाला पैसे यायला लागलेत, मोबाईलवर प्रेम जुळते, त्यामुळे ते प्रे प्रेम प्रसंग सुद्धा आता काही नाजूक असे काही लिहिण्यासारखे काही राहिले नाही. ह्यावेळी विषय कुठले हुडकायचे हा प्रश्न सगळ्या कवयित्री पुढं, कवींच्या पुढं आणि लेखकांच्या पुढं आहे. मग अशा परिस्थितीत तुम्ही सगळेजण लिखाण करता आणि कशा पद्धतीचं लिखाण करता हे बघण्यासाठी आम्ही आलेलो होतो की अशा विषयाची कमतरता आहे. हे सगळं आता सगळे आबादी आबाद झाले, नवीन नवीन पद्धतीचे राज्यकर्ते आलेत, पुरोगामित्व आता संपत चाललेलं आहे. आता सगळं वेगवेगळ्या लोकांना संकल्पना आलेल्या असताना अशा परिस्थितीत ही लेखन व्यवस्था कशी चालते, काय चालतं, लोक काय लिहितात, कशा विषयाची मांडणी करतात हे बघण्यासाठी ज्यावेळी आलं होतं त्यावेळी बघितलं की तुमच्याकडे नवीन नवीन विषय आहेत, नवीन नवीन मांडण्याच्या संकल्पना आहेत. ह्या परिस्थितीत तुम्ही लिहिताय म्हणजे हे तुमचं कौतुक आहे. आणि मग तिथं वाचलं की नवोदितांचे काव्यसंमेलन. अरे नवे नवोदित म्हणजे काय? नवोदित असतात कुठं? कविता एक कवी कवी तयार होताना एका दिवसात तयार होत नाही, त्याला प्रक्रिया खूप दिवसाची असते. लहानपणापासून त्याच्या मनपटलावर पडलेले अनेक विषय असतात, आजूबाजूच्या घडणाऱ्या घटना असतात आणि त्या घटनांचं स्वरूप तुम्ही मांडत असता. तर कवी किंवा लेखक हा नवोदित काय प्रकार नसतो. मला तर काय नवोदित एका दिवसात लेखक तयार झाला बाबा, आज उठला, बाजारातनं पेन आणला आणि लिहायला लागला, असली काही प्रक्रिया असत नाही. ती निरंतर चालणारी, खूप खूप दीर्घकाळ चालणारी प्रक्रिया असते. अनुभवाचं संचित असतं, आत खूप साठलेल्या गोष्टी असतात. आणि मग हे सगळं मांडताना ज्यावेळी कवी आतनं उन्मळून येतो, सगळं मांडतो, त्यावेळी त्याला समाजातल्या दिसणाऱ्या काही वेगळ्या गोष्टी आहेत त्या मांडायचा प्रयत्न करतो आणि त्यातनंच उत्तम काव्य तयार होतं. आज नवीन नवीन विषयाला भिडताना तुम्ही जाणवतं की तुम्हाला काहीतरी वेगळं वेगळं दिसायला लागले, नवीन नवीन संकल्पना तुमच्या पुढे आहेत. आणि ह्या परिस्थितीत अशा ज्या मांडणी होतात ह्या खरंच समाजाला आणि साहित्याला पुढे नेणार आहेत. तर आता तुमच्यातून अनेक विषय मांडले गेले, वेदना मांडल्या गेल्या, ह्या खरंच महत्त्वाच्या वेदना आहेत. आणि अशा एवढ्या मोठ्या स्वरूपात बेळगावमध्ये कवी आहेत हे मला पण माहीत नव्हतं आणि ते एकत्र असतात हे अजिबात माहीत नाही. आमच्या शहापुरात दोघं कवी होते, तुम्हाला माहीत असतील का, नावं घेत नाही मी त्यांची. एकदा भर बारा वाजता दोघं दोघांच्या खांद्यावर दळपाचे डबे आणि दोघं रस्त्यात उभा राहून दोघांना कवी ऐक कविता ऐकवत होते आणि मी एकटाच रसिक होतो. आता यातनं सुटायचं कसं, अशा परिस्थिती होती. <laughs> तर असे कवी, आणि आमचं शहापुरात दुकान असल्यामुळे मध्यवर्ती आमच्या शहापुरात कवींचे काही वानवा नाही, भरपूर कवी आणि मध्ये मी एकटा रसिक, त्यामुळे प्रत्येकानं चढून आमच्या दुकानात यायचं, कविता ऐकवायची, येतो सर म्हणायचे, या म्हणायचं, असं आम्हाला दिवसभर कवी भेटायचे. आता ते आमचं दुकान दुसऱ्या गल्लीत गेल्यामुळं मी वाचलोय आता.
त्यामुळे एका बाजूला पडलेला म्हणजे मी रसिक एकटा आहे तिथला. तर अशा परिस्थितीत असे एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं कवी भेटले, हाही आनंदाचा भाग आहे. आणि एवढ्या मोठ्या स्वरूपात कविता आपल्याला ऐकायला मिळते, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एक बघा, साहित्य लिहिणं म्हणजे खूप महत्त्वाची प्रक्रिया आहे. समाजासाठी खूप देणं काहीतरी द्यायचं असतं त्याची प्रक्रिया. एक बघा, साहित्यानं खूप राजकर्ते घडवले, राज्य घडवली, देश घडवले, देश सुधारले, देश पुढे नेले. तर जिथं संस्कृती असते तिथं काव्य साहित्य असतं आणि ही संस्कृती आहे याचं लक्षण म्हणजे हे कवी संमेलन आहे. तर अशी कवी संमेलनं, साहित्य संमेलनं झाली पाहिजेत आणि ह्या संमेलनातून आपली संस्कृती नोंदवली गेली पाहिजे. साहित्य म्हणजे त्या त्या काळातला हा लिखित द दस्तऐवज असतो, तो त्या काळात आपण कसं जगलो, त्या काळातली माणसं कशी जगत होती हे सांगण्याचा, नमूद करून ठेवण्याचा प्रकार असतो. म्हणून आजूबाजूला असणाऱ्या सगळ्या गोष्टी आपल्या साहित्यात आल्या पाहिजेत. तत्कालीन हा इतिहास नोंद करून ठेवला गेला पाहिजे. तर आपल्याला हजारो वर्षापूर्वी घडलेलं रामायण आज आज कसं ऐकायला मिळतं, कसं बघायला मिळतं, ह्याचं कारण त्या कवींनी तिथं नोंद करून ठेवलेली. त्यातला अधिक ह्याचा कल्पना विस्ताराचा भाग सोडा, पण असं असं स्वभाव वैशिष्ट्य होती, असे असे लोकं होती, असे असे माणसं जगत होती, हा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचला, हे काव्यानं साहित्यानं पोहोचला. तर आजच्या जगणं आजचं जगणं आपलं पुढच्या पिढीसाठी द्यायचं असेल, हजारो वर्षानंतर सांगायचं असेल, तर आजचं समाजाचा, परिसराचा आपला इतिहास आपण आपल्या साहित्यात लिहिला पाहिजे. केवळ शब्दांचे छळ न करता आजूबाजूचा इतिहास मांडण्याची प्रक्रिया आपण पार पाडली पाहिजे. म्हणून साहित्य महत्त्वाचं आहे. साहित्य केवळ बसून एकमेकांचं मनोरंजन करणे नव्हे, ही तुम्हाला दिलेली कला आहे. फोटो काढणे म्हणजे, मगाशी मी सरांशी बोलत होतो, फोटो काढणे म्हणजे असं दिसतं तसं चित्र मांडणं, आणि त्याचं चित्र काढणं म्हणजे त्यात आपला आत्मा ओतून त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी ठळकपणानं समोर आणणं. असं साहित्यानं आपल्या भोवती घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण करून आपल्या साहित्यात मांडलं पाहिजे. ही खूप महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि ही पार पाडली पाहिजे आपण, ती आपली जबाबदारी आहे. जागतिक कीर्तीचं साहित्य निर्माण करायचं असेल तर आपण कोणत्या पद्धतीचं साहित्य लिहायला पाहिजे, तर जे मूळ मूळ तत्ववादी म्हणजे भूक, माणसाच्या अनेक भावभावना याचं रेखाटन आपल्या साहित्यात आलं पाहिजे, तरच आपलं साहित्य टिकाऊ होईल. स्वभाव वैशिष्ट्य मांडली पाहिजे. अशा पद्धतीनं साहित्य निर्माण केलं पाहिजे आणि तुम्ही करताय, त्यासाठी प्रयत्न करताय, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.